दिल्लीसह उत्तर प्रदेश, हरियाणा, ओदिशा, राजस्थान आणि पुर्वेकडील काही राज्यात दाट धुकं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. दिल्लीत आज सकाळी 8.4 डिग्री सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. दाट धुक्यामुळे दिल्लीतील वाहतूक संथ गतीनं सुरू असून या भागातून जाणाऱ्या 22 रेल्वे गाड्या उशिरानं धावत आहेत. जम्मू आणि काश्मीरमधील तापमान उणे 3 डिग्री सेल्सिअसच्या खाली गेलं आहे. काश्मीरमध्ये सध्या 40 अतिथंड दिवसांच्या चिलाए कलाम सुरू आहे. लेह लडाखसह इतर पाण्याचे साठे गोठले आहेत. पंजाबमध्येही आज दिवसभर दाट धुकं आणि थंड हवामान राहील. उत्तर प्रदेशच्या काही भागात आणि हरियाणा, चंदीगड आणि दिल्ली, नैऋत्य राजस्थानच्या काही भागात दाट धुकं राहण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. उत्तर भारतातील धुक्यामुळे रेल्वे सेवा विस्कळीत झाली आहे. नांदेडहून धावणारी नांदेड अमृतसर ही सचखंड एक्सप्रेस आज 12 तास उशिरा निघणार आहे, अशी माहिती दक्षिण मध्य रेल्वेच्या नांदेड विभागाच्या वतीनं देण्यात आली आहे.